आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण आहोत आता मोरभवन बस स्टॉप, जिथून आपली बस आपल्याला माहीतच आहे, कारण की आपण नागपूरमध्ये कुठेही जाताना आपली बस ही कमी खर्चामध्ये आपल्याला इकडून तिकडून येण्याचं काम करते आहे. जी बस रस्त्यावरती नीटनेटकी चालते आहे त्या बसचा मेंटेनन्स, ज्या मित्रांनो मेंटेनन्स जे करतात मेकॅनिक वर्ग, ज्याच्यामुळे ती बस चांगल्या पद्धतीने रस्त्यावर चालते आहे. दिवाळीच्या तोंडावर प्रत्येकांना एक आनंद राहतो आहे की त्यांचा पगार, बोनस, एरियस सगळं मिळावं, परंतु आपली बसचे मेकॅनिक वर्ग जे आहेत ते या सुविधापासून वंचित राहिलेले आहेत. त्यांना दिवाळीच्या तोंडावर एरियस नाही, GRप्रमाणे बोनस नाही आणि एरियससुद्धा मिळालेलं नाही आणि पगारसुद्धा नाही. त्यामुळे आज या ठिकाणी सर्व मेंटेनन्सचे जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी काम बंद आंदोलन केलेलं आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून काय आहेत त्यांच्या समस्या आणि काय त्यांचं आहे म्हणणं. बताइए कि आज मैकेनिक लोगों का पूरा काम बंद आंदोलन लगा हुआ है, क्या है मांगे और किस वजह से आप काम बंद करके रखे हैं?
क्या सर, नागपुर जिला ड्राइवर संगठना के तरफ से हमारी यूनियन ने को इन्होंने तकरार पत्र दिया। 14 अक्टूबर 2024 से महाराष्ट्र सरकार के तरफ से GR लागू हुआ है, जिसमें कि ड्राइवर और मैकेनिक, सॉरी, ड्राइवर और कंडक्टर का GR के अनुसार पेमेंट हो गया है। मैकेनिक और कंट्रोलर का अभी तक इन्होंने GR के मुताबिक पेमेंट नहीं डाला है, एरियस भी नहीं डाला है। और कुछ कामगारों ने इसका उठाया कि भाई हमको ये GR के अनुसार मिलना चाहिए, तो उनको इन्होंने क्या किया है कि ट्रेनिंग के नाम पे बुट्टी बोरी भेजा, अन्यथा उनको काम से निकाल दिया। ऐसे ट्रेवल टाइम के भी कुछ कामगारों को, 35 से 36 कामगारों को ऐसे ही निकाल दिया गया, उनका भी ट्रांसफ़र के नाम पे। तो सर, इनका ये है कि जब तक हमारा GR के अनुसार पेमेंट और ये एरियस नहीं मिलेगा तब तक ये काम पे नहीं जाएंगे।
कौन है कॉन्ट्रैक्टर, कौन है?
कंडक्टर ट्रेवल्स टाइम है, RK है और हंसा सिटी बस है।
अलग अलग सबकी तरफ वो डिपार्टमेंट है?
हाँ सर, ये भी
एक ही एजेंसी की तरफ नहीं तो अलग अलग एजेंसी?
हाँ, तीन ऑपरेटर है, जबकि कुछ दो ऑपरेटरों ने कामगार मैकेनिक को 2 से 3 हज़ार रुपया बढ़ा के दिया है और हंसा सिटी बस वाले ने अभी तक आज तक उनका पेमेंट नहीं डाला है मेंटेनेंस वालों का।
काय सांगाल, दिवाळी तोंडावर आहे आणि तुमचा जो एरियस आहे, पगार आहे, त्या पद्धतीने होत आहे. काय सांगाल?
पगार, बोनस.
आम्ही कर्मचारी आज याचा आपला 2 मिनिट, 2 मिनिट. आज सरकारने जो GR लागू केला आमच्या कामगारांसाठी, तो आज पूर्ण एक वर्ष होत आहे, तरी पण आमच्या GRनुसार पेमेंट वाढवण्यात तर नाही आला आहे आणि नाही आम्हाला एरियस मिळाला आहे. आणि ते ते तर गोष्ट झाली, पण दर महिन्याला जो आमचा पेमेंट होतो तो 10 तारखेला व्हायला हवा, पण तो नेहमी 15 तारीख, 16 तारीख, म्हणजे तारीख निश्चित नाही आहे. तसं ह्या दिवाळीचा महिना आहे, तर आम्हाला जसं सण त्योहार असतात, आम्हाला पैशाची गरज तर सगळ्यांना असते, पण वेळेवर पेमेंट नसल्यामुळे आम्हाला खूप त्रास भोगावा लागतो. आणि त्यामुळे आम्हाला सर्व इथे काम बंद म्हणून एक आंदोलन केलं आम्ही. तर त्यामुळे त्यांनी आम्हाला आत्ता 12 वाजता त्यांनी पेमेंट टाकला, पण आमचे जे पेमेंट वाढायची जी गोष्ट आहे ते आत्तापर्यंत पूर्ण होत नाही आहे. आणि आम्हाला असं धमक्या आल्या आहे की बाबा, तुम्ही जर आज काम बंद केलं तर तुम्हाला ड्युटीवरून होल्ड करण्यात येईल किंवा काढण्यात येईल आणि केव्हाही आम्हाला काढून ठेवतील. तर आम्हाला एकच आहे की आमची ड्युटी तर सेफ राहीलच, पण आमचा जो पेमेंट आहे तो वेळेवर झाला पाहिजे. आमच्या जे हक्काचा जो पैसा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. आणि जो आम्हाला PLचा जो पैसा आहे तो कोणत्या पद्धतीने मिळतो आम्हाला काही माहिती नाही. तो कसा हिशोब लागतो, काय लागतो, महिन्याचा, वर्षाचा काय किती अटेंडन्समुळे जो पैसा मिळतो PLचा तो आम्हाला समजून नाही राहिला आहे. कोणाला 7,000, कोणाला 8,000, कोणाला 9,000, तर एकसारखा PL येत नाही आहे. आणि एरियसची जी गोष्ट आहे, एका वर्षापासून आमचं जेवढं पण एरियस आहे पेमेंट वाढनुसार तो आम्हाला पूर्णपणे आम्हाला पाहिजे. आणि तोपर्यंत, जोपर्यंत आमचे एरियस भेटणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद म्हणून हे आंदोलन चालूच ठेवूया.
जय महाराष्ट्र. मी नितीन तिवारी, शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. नागपूर महानगरपालिका आपली बस आणि कामगार कार्यालय हा असा मोठा गोंधळ आणि त्या गोंधळमध्ये हरासमेंट होणारे हे कामगार जे मेंटेनन्सचे कामगार आहे. हा नागपूर महानगरपालिकेची जी आपली बस संचालन, जी लाल बस आहे, लालपरी आपल्या रस्त्यावर धावताना दिसते, त्याच्या कॉन्टॅक्ट RK नावाच्या कॉन्ट्रॅक्टर, TT नावाच्या कॉन्ट्रॅक्टर आणि हंसा नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं आहे. आता विषय असा आहे की हंसा नावाच्या कॉन्ट्रॅक्टर हा मेंटेनन्सवाले आहे, म्हणजे जे बसांच्या मेंटेनन्स करतात यांना फक्त 13,000 रुपये पगार. गव्हर्नमेंट काय म्हणतो, जे लेबर लोक आहेत त्यांना 18,000 मेंटेनन्स, बाकी जे RT आणि TT असे दोन कॉन्ट्रॅक्टर आहे ते 21 ते 23 हजार रुपये देऊन राहिले आहेत, परंतु हंसावाला देत नाही. आणि काही तक्रारी आम्ही न्यायालयामध्ये कोर्ट टाकलं आणि न्यायालयामध्ये मॅटर टाकलं आणि त्यानंतर आम्ही लेबर कमिशन ऑफिसमध्ये आलो, तर त्यांच्या हे धमकवण्याच्या हंसा ऑपरेटर काय म्हणते की धमकवून काय म्हणते, उद्यापासून याच्या नाही तर कोर्टामधून केस वापस घ्या, मग नंतर नोकरीवर ठेवू, आम्ही तुम्हाला पगार देणार नाही. म्हणजे हे धमक्यागिरी सुरू आहे. आम्ही लेबर कमिशनर ऑफिसकडे बसलो. आदरणीय दहीफळकर जे अपर कामगार आयुक्त आहेत त्यांनी बोलणं केलं ऑपरेटरच्या मॅनेजमेंट व्यवस्थापन सोबत. त्यांच्या म्हणणं आहे की नागपूर महानगरपालिका आम्हाला पैसे देत नाही. मुख्यमंत्री साहेबांची नागपूर महानगरपालिका जर त्यांचे कर्मचारीचे असे हाल होत असतील, हा स्टार बस 2017 पासून कॉन्ट्रॅक्ट आहे, जे पगारी सुट्टी आहे ते आतापर्यंत भेटलेल्या नाही, किमान वेतन भेटत नाही आहे, बोनस आता 4 दिवस दिवाळी राहिली लोकांची भेटत नाही आणि नागपूर महानगरपालिकेचे मामला आणि ते म्हणतात हंसा ऑपरेटरच्या व्यवस्थापन म्हणतो की नागपूर महानगरपालिका आम्हाला पैसे देत नाही. अरे हो आदरणीय मुख्यमंत्री साहेब, ओ बावनकुळे साहेब, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो हात जोडून, जर मुख्यमंत्री साहेबांच्या नागपूर महानगरपालिकामध्ये हे हाल असतील कर्मचाऱ्यांचे तर मग कोणाकडे कोणत्या बाजूने जावा? शोषण, शोषण आणि फक्त शोषण. तो कोणत्या योजना, फक्त सिमेंट रोड खोदायचे आणि सिमेंट रोड बनवायचे. ह्या उड्डाणपूलच्या शहरामध्ये हा तुमच्या कर्मचारी 12-11 हजारमध्ये सुखी राहू शकत नाही. लवकर मॅटर सॉल्व्ह करावा आणि हंसाला आम्ही चेतावणी देतो, नाही तर आम्ही लालपरीचे चक्के जाम करू बसचे, कारण की कामगारांची हक्काशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उभी आहे, एवढा आम्ही ताकीद देतो. जल्दी से जल्दी लवकरात लवकर यांचे वेतन, यांचे बोनस हे भेटायला पाहिजे, किमान वेतन. आणि डॉक्टर अभिजित चौधरी साहेब, आदरणीय अभिजित चौधरी साहेब, तुम्ही यावर लक्ष घाला आणि लवकरात लवकर आम्हाला फंडिंग पळवून द्या आणि हंसा ऑपरेटरला तुम्ही ताकीद द्या, अन्यथा त्याचा कॉन्ट्रॅक्टर सोडा आणि दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमा. जय हिंद, जय महाराष्ट्र.